आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. संजय काकांनी महायुतीतील कार्यकर्त्यांच्या समक्ष केला अर्ज दाखल. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांनी अर्ज भरल्यानंतर प्रसार माध्यमांशी काय बोलले, चला जाणून घेऊया.
मोठा विश्वास दाखवला, नेतेमंडळींनी विश्वास दाखवला आणि जिल्ह्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आमच्या नेत्यांनी विश्वास दाखवला, त्याबद्दल मी मागेही ऋण व्यक्त केले, आजही ऋण व्यक्त करतो. वातावरण अतिशय चांगलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या फरकानं आपल्याला लोकांच्या आशीर्वादानं हा विजय प्राप्त होईल. ही हॅट्रिक चांगल्या मताधिक्यानं होईल एवढा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
मागच्या वेळी महायुती होती, आता राष्ट्रवादी सुद्धा यामध्ये सहभागी आहे महायुतीमध्ये. कशा पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे किंवा अन्य घटक पक्षांचा?
फायदा हा महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणानं आहे. सगळे आमचे घटक पक्ष बरोबर असल्यामुळं आणखी मोठं मताधिक्य वाढायला या घटक पक्षांच्या माध्यमातून आपणाला फार मोठी मदत होणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.